विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये घुसखोरी करणाऱ्यांना, खोटे जातीचे दाखले घेणाऱ्यांना त्यांना पाठबळ देण्याचं काम हे सरकार करत आहे, लक्षात घ्या. ज्यांच्याकडे खोटे सर्टिफिकेट आहेत, पैशाच्या जोरावरती अनेक लोक आमच्यामध्ये घुसले आणि आमच्या हक्काचं जे 3% आरक्षण आहे ते कोणीतरी हिसकावून घेत आहे, कोणीतरी हिरावून घेत आहे. पुरावे मागताय. अहो, मी छाती ठोकून सांगतोय, या महाराष्ट्रामध्ये जेवढे पुरावे दुसऱ्याकडे नसतील त्याच्यापेक्षा 50 पट पुरावे आमच्याकडे आहेत. तुम्ही फक्त समोर तर या, तुम्हाला या धर्तीवर फक्त दोनच प्रकारचे असे प्राणी आहेत की जे रक्त खातात आणि रक्त पिण्याचं काम करतात. एक म्हणजे वाघ सिंह आणि दुसरा म्हणजे हा गोरबंजारा समाज. की आरक्षणेर जनक छत्रपती शाहूजी महाराज की, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, आद्य क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले की, अण्णाभाऊ साठे की, अहिल्याबाई होळकर की, महान तपस्वी रामराव महाराज की, महानायक वसंतराव नाईक की, नायक काशीनाथ भिया की. अरे असे कसे देत नाही, असे कसे देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
मराठा आणि ओबीसी पाठोपाठ आता आरक्षणासाठी बंजारा समाज सुद्धा आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. राज्यात आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला असून आता बंजारा समाज देखील आरक्षणासाठी रस्त्यावर उतरल्याचं चित्र आहे. सकल बंजारा समाजाच्या वतीनं हैदराबाद गॅजेटच्या आधारे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण देण्यासंदर्भात धाराशिवच्या उमरगा शहरात दिनांक 23 सप्टेंबरला धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने बंजारा नागरिक सहभागी झाले होते.
ही लढाई वर्षानुवर्षाची आहे, एक दोन वर्षाची नाही. आम्ही ST आरक्षण घेऊनच राहणार, तो आमचा हक्क आहे आणि घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
ST आरक्षण हे आम्ही आजपासून मागणी करत नसून ST आरक्षणासाठी आम्ही खूप दिवसापासून मागणी करत आहोत. अगोदरपासून आम्ही ST मध्येच आहोत. खरं म्हटलं तर आमचं जे अगोदरचं ST आरक्षणमध्ये होतं, हैदराबाद जेव्हा स्टेट जेव्हा डिवायडेशन झालं आणि हैदराबादहून कर्नाटक एक स्टेट झालं, आंध्रा जे स्टेट झालं, ते स्टेट SC ST मध्ये आहे आणि अनेक स्टेट हे आमचं ST मध्ये आहेत. जर एक राष्ट्र असेल तर एक राष्ट्रामध्ये प्रत्येक स्टेटमध्ये एकच रिझर्वेशन पाहिजे. सरकारला एवढीच मान्यता, एवढीच मागणी आहे, जोपर्यंत आमचं ST आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जो हा पांढरा वादळ आहे हा पांढरा वादळ असंच चालत राहणार आहे आणि जोपर्यंत आम्हाला ST आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हा वादळ थांबणार नाहीये.
महिना दीड महिन्यापासून आपण बघत आहे, की संपूर्ण महाराष्ट्रभर खेड्यापाड्यातील, तांड्या वस्त्यातील हा गोरबंजारा समाज आक्रमक झालेला आहे आणि हा गोरबंजारा समाज आता पूर्णतः जागे झालेला आहे आणि सगळीकडे एकच मागणी करतोय की आम्ही आदिवासी होतो, आदिवासी आहे आणि आदिवासी असणार, ही गर्जना सगळीकडे करतोय. या महाराष्ट्रातील शासनाला, प्रशासनाला मला सांगायचं आहे, या गोरबंजारा समाजाचे आपण जर लक्षणं बघितले, या गोरबंजारा समाजाचे राहणं पिणं खाणं पिणं जर आपण बघितलं तर मी विश्वासाने सांगू शकतो की आज जे मूळ आदिवासी आहेत त्याच्यापेक्षा हा समाज आदिम आदिवासी आहे, हे विश्वासाने मी सांगू शकतो. मला अनेक पत्रकार बंधू विचारतात, तुम्हाला ऑलरेडी आरक्षण आहे, तुम्ही कशाला आरक्षण मागताय? मला या पत्रकार बंधूंना, महाराष्ट्र शासनाला मला सांगायचं आहे की आज मितीला गोरबंजारा समाजाला संपूर्णतः 3% आरक्षण सरकारने बहाल केलेलं आहे, परंतु 3% आरक्षण हे देखील नाम मात्र आहे, फक्त सांगण्यासाठी, बोलण्यासाठी आहे. कारण हे सरकार मागील अनेक वर्षापासून आपल्या विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये घुसखोरी करणाऱ्यांना, खोटे जातीचे दाखले घेणाऱ्यांना त्यांना पाठबळ देण्याचं काम हे सरकार करत आहे, लक्षात घ्या. आज आम्हाला जे 3% आरक्षण आहे ते संपूर्ण नष्ट झालंय. संपूर्ण ज्यांच्याकडे खोटे सर्टिफिकेट आहेत, पैशाच्या जोरावरती अनेक लोक आमच्यामध्ये घुसले आणि आमच्या हक्काचं जे 3% आरक्षण आहे ते कोणीतरी हिसकावून घेत आहे, कोणीतरी हिरावून घेत आहे. जिथे आमची मुलं नोकरीला लागणार होती तिथे दुसरीच मुलं नोकरीला लागतायत आणि आमची MBBS ला जाणारी, PSI होणारी, ST होणारी, तहसीलदार होणारी मुलं आज आमची मुलं घरी आहेत आणि जे खोटे जातीचे दाखले घेतात त्यांना हे सरकार नोकरी देत आहे. मला सांगायचं आहे की 3% आरक्षण तुम्ही संपवण्याचं काम या ठिकाणी केलंय आणि म्हणून हा समाज जर आदिवासी आहे तर या समाजाला आदिवासीचे सगळ्या सुविधा त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे, ही आमची मागणी या सरकारला आहे. तुम्ही पुरावे मागताय, अहो मी छाती टोकून सांगतोय, या महाराष्ट्रामध्ये जेवढे पुरावे दुसऱ्याकडे नसतील त्याच्यापेक्षा 50 पट पुरावे आमच्याकडे आहेत. तुम्ही फक्त समोर तर या, तुम्हाला पुरावा किती पाहिजे ते सगळे पुरावे आम्ही तुम्हाला देतो. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, सगळ्यात महत्वाचा पुरावा तुम्हाला सांगतो, कोणी नाकारू शकत नाही. 1965 ला लोकूर कमिशनने जे काही रेकमेंड केलेलं आहे आणि त्यामध्ये 5 महत्वाच्या ज्या अटी सांगितलेल्या आहेत त्या पाचीच्या पाची अटी आपला समाज आज देखील पूर्ण करतोय. पण हा समाज, हा सरकार झोपण्याचं सोंग करतोय, यांना ठुसुकण्या देवदेव आता जागे करण्याची वेळ आलेली आहे.
सेवालाल महाराज को तो हरदर काढो, काई को तो सेवालाल महाराज, मानेवन मनाव, अन जे मान कोनी, ओर सारू हातेम भुंगळ्यार सोटा लो करन केन जामेलो, हरदर काढो। आज ही हातेम भुंगळ्यार सोटा लेर वेळ आरी छ। म्हणून या शासनाला मला सांगायचं आहे, आम्ही हातामध्ये भुंगळ्याचा सोटा घेण्याच्या आधी तुम्ही आम्हाला आरक्षण दिले तर ठीक, नाहीतर हे सरकार उलथापालथ करण्याची ताकद या समाजामध्ये आहे, लक्षात घ्या. लोकूर कमिशन मध्ये ज्या पाच अटी होत्या, त्याच्यातील सगळ्यात महत्वाची अट म्हणजे सगळं प्रिमिटिव्ह ट्रेट्स मध्ये आदिम जमातीचे लक्षण आपल्या समाजामध्ये आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि मी सगळ्या ठिकाणी सांगतोय, आज देखील हा समाज शिकार करून खाणारा समाज आहे. आताच आमच्या भावाने देखील सांगितलंय, अरे ठोकरेती सशान मारेवाळ, एके भाटाम दी पखीरून मारेवाळ औलादी गोरमाटी छ, ई केनी केर गरज छेनी। वतराज कोनी। आणि मला तुम्हाला सांगायचं आहे, अहो आज देखील त्या टीव्हीवर जे दाखवतात साऊथ आफ्रिकेतील लोक, ते काहीतरी माकडं शिजवून खातात, काय काय खातात, आपण बघतो ना ते युट्यूबवर, त्याच्यापेक्षा भयानक प्रकार आपला आहे भाऊ, तुम्हाला माहित आहे. मी नेहमी सांगत आलो आणि इथे पण सांगतोय, या धर्तीवर फक्त दोनच प्रकारचे असे प्राणी आहेत की जे रक्त खातात आणि रक्त पिण्याचं काम करतात. एक म्हणजे वाघ सिंह आणि दुसरा म्हणजे हा गोरबंजारा समाज. हा एकमेव या धर्तीवरचा गोरबंजारा समाज आहे की जी रक्ताची भाजी करून, रक्ताची सळोई करून खाणारा हा समाज आहे. मग बिना मसाल्याची, बना मसालेर आणि बना तेलेर आणि उभी लोईर भाजी करन खायवाळो भारते मारो धरती परेरो एकलो आपलो समाज छ। येती मोटो आदिवासी काई पुरावा देर छ? अरे मला या महाराष्ट्रातील तमाम लोकांना मला सांगायचं आहे, शासनातल्या प्रशासनातल्या लोकांना सांगायचं आहे आणि आदिवासी बांधवांना देखील मला सांगायचं आहे, तुम्ही रक्ताची भाजी करून खाता का मला दाखवा. आदिवासी बांधव कोणी दाखवा मला की ज्यांनी रक्ताची सळई करून खाल्ली आहे. काय भाऊ, खातात का दुसरे लोक? हा समाज रक्ताची सळई करून खातोय, याच्यापेक्षा दुसरा मोठा आदिवासीचं लक्षण नाहीये. आणि म्हणून एवढंच नव्हे तर आपला जो समाज आहे, आता भाऊनी सांगितले, आपल्या समाजाची संस्कृती वेगळी आहे, डिस्टिंक्टिव्ह कल्चर. आपल्या समाजाची होळी वेगळी आहे. आपला समाज गेर करतो, आपला समाज धुंड करतो. दुसऱ्या समाजामध्ये गेर आणि धुंड कुठे आहे का मला दाखवा. आहे का दुसऱ्या समाजामध्ये? कुठेच नाही.
आपला समाज मेरा मागतो, गोधन पुजतो वर्षे दनेरी कोट दवाळी याडी तोन मेरा। ई कोई कच क? कोई केरोच? कोई केनी। ई फक्त हम केरेचा। हमार याडीर, हमार समाजेर डिले परेर बानो देखलो, आखी फाड फाडन देखो केरोच सरकारेन। हमार पोशाख, हमार पेराव नाळी छ, हमार रीती रिवाज नाळी छ। आमचा तांडा हा गावापासून लांब राहतो, हे पण तुम्ही जरा नीट बघून घ्या। Geographical isolation, shyness to contact. आज देखील आमचे कितीतरी लोक आहेत, त्यांना शुद्ध मराठी भाषा येत नाही, बोलण्याचं तर फार लांबच आहे। आज या समाज लाजरा बुजरा समाज आहे, कुणाशी पटकन जाऊन बोलत नाही। आणि एवढंच नव्हे तर बॅकवर्डनेस, सोशली बॅकवर्डनेस म्हणजे आपल्या समाजा इतका सामाजिक दृष्ट्या मागासवर्गीय समाज कोण आहे मला सांगा। तो आताच आपल्या भावाने सांगितलं, अहो दिवाळी जर झाली, तांड्यात जर तुम्ही गेले तर 90% घराला कुलूप लागलेले आहे। पोटा पाण्यासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी कोणी ऊस तोडायला जातं, कोणी मुंबईला, कोणी पुण्याला बिगारी काम करतं, कोणी बांधकाम करतो। सगळा समाज हा बेरोजगार आहे। सगळा समाज हा दोन पैशासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी वणवण भटकतो। त्यांची हजारो लाखो मुलं बेरोजगार आहेत। यापेक्षा आणखीन सामाजिक मागासलेपणा काय सांगायचं आहे सरकारला? म्हणून हे पाच जे महत्वाचे निकष आहेत, 1965 ला लोकर कमिशनने सांगितले, ते पाचीचे पाची निकष आम्ही जर पूर्ण करत असू तर या सरकारला आम्ही ठणकावून सांगतो, तुमची बापाची जागीरदारी नाही की तुम्ही आम्हाला ST आरक्षणापासून रोखू शकाल। केरी बापेर जागीरदारी छेनी। हम आरक्षण हम जको आदिवासी वेते ते, पण छल कपट करताळेन ई सरकार हमने हाणा आसको आदिवासी माईती भार काढ नाको आणि हमने पतोस लागो कोनी।
प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.